नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सुंदर असा एक डोंगर दाखवणार आहे. मी आता आलो आहे भंडारदरा, अकोले शहरामध्ये आलो इकडं संगमनेरच्या पुढं. तर तुम्हाला मी गर्दन आहे म्हणून एक डोंगर दाखवणार आहे. या ठिकाणाहून ते 5-6 किलोमीटर अंतरवरती आहे. खूप अडचणीत आहे, खूप उंच डोंगर आहे, पण या ठिकाणून मी तुम्हाला ते दृश्य दाखवतो. हे बघा, माझ्या बोटाक लक्ष द्या. हा जो समोरचा डोंगर आहे, या डोंगरावर आदिमाय शक्ती गर्दनी आई, गर्दनी ते गाव आहे आणि त्या गावाच्या वरती हा डोंगर आहे. त्या डोंगराच्या पायथ्याला जे गाव आहे त्या गावाला नाव गर्दनी असं आहे, म्हणून ती गर्दनीची आई म्हणून प्रख्यात आहे इकडं अकोले शहरामध्ये. तर बघा, ती गर्दनी आहे म्हणून आहे, हिची खूप महिमा आहे. आता नवरात्र चालू आहे तर लाखो भाविक त्या ठिकाणी दर्शनाला जातात. आता तू इथून शूटिंगच्या माध्यमातून किती त्या ठिकाणी भाविक दर्शनाला चाललंय ते काय दिसणार नाही, परंतु मला तर थोडं अंधक अंधक दिसतंय. हे आहे गर्दनी आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की या व्हिडिओमधून तुम्हाला एक तुम्हाला नावही ऐकलं नसेल कदाचित गर्दनीची आई म्हणून. आणि त्या डोंगराला रत्नागिरी नाव असं पण आहे, कुणी रत्नागिरीची आई पण म्हणतं, आणि पण ते गाव गर्दनी असल्यामुळे गर्दनीची आई म्हणून प्रख्यात आहे. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.